गुढीपाडव्याच्या निमित्ताने यवत या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत. गुढीपाडव्याचा हा जो मुहूर्त आहे हा नेमका कशा पद्धतीत यवतमध्ये साजरा केला जातो याबद्दल आपण गावकऱ्यांसंग चर्चा करत आहोत. या विषयासंदर्भात नानासाहेब दोरगे महाराज आहेत, तसेच देवस्थान कमिटीचे सर्व पदाधिकारी, गावकरी विठ्ठल मंदिर या ठिकाणी उपस्थित आहेत. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण काय माहिती द्याल नानासाहेब?
आपण हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे पाडवा हा सगळ्यात शुभ मुहूर्त आणि तो कशा पद्धतीने केव्हापासून चालू करा केलेला आहे असा संदर्भ मला विचारलं तर मी सांगत, प्रभू रामचंद्राने जेव्हा कुठं युद्ध केलं रावणासमोर, त्यावेळेस श्रीलंकेमध्ये रावणाचा पराजय करून रावणाला त्या ठिकाणी त्यांना मृत घोषित केलं. नंतर प्रभू रामचंद्र ज्यावेळेस अयोध्यात आले त्यावेळेस अयोध्यातल्या लोकांनी गुढी तोरणं उभे करून रामाला गावामध्ये प्रवेश दिला. तेव्हापासून ते आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे गुढीपाडवा हा उत्सव प्रत्येक गावामध्ये नव्हे प्रत्येक घरामध्ये साजरा गुढ्या उभारून केला जातो. दुसरी राहिली गोष्ट, आपल्या गावची जी मिटिंग असते, आपण वर्षभर कारभार करतो, या वर्षभर कारभाराची माहिती सर्व लोकांना इतंभूत माहिती व्हावी किंवा गावकरी काय करतात, पैसे गोळा केले, किती खर्च केले, किती शिल्लक राहिले, ही माहिती देण्यासाठी आपण वर्षात दोनदा मिटिंग आयोजित करतो. पहिली मिटिंग जी असती ती आपली यात्रा कमिटीची मिटिंग, म्हणजे यात्रा भरवताना सर्वांना जुना हिशोब द्यायचा आणि यात्रेची वर्गणी चालू करायची. त्यानंतर यात्रेचे कालावधी तो आज पाडवा, या दरम्यान पैसे जमले किती आणि खर्च किती झाले याचा सर्व इतंभूत हिशोब आपण सर्व ग्रामस्थांना देत असतो. आणि हा कार्यक्रम जो असतो तो प्रत्येक खेडेगावात सुद्धा होत असतो, आपल्याच गावामध्ये होतो असं काही नाही. आणि पूर्वीच्या मी तर सांगितलं, प्रभू रामचंद्राचं ज्या वेळेस वनवास मुक्त झाले तेव्हापासून हा सण चालू झाला. तो सण आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे सर्वांनी मानला जातो. आणि दुसरी गोष्ट, हा सण इतका उत्साहाने साजरा केला की जातो. काही ठिकाणी यात्रा असतात आजच्या दिवशी, यात्रा जल्लोष असतो, प्रत्येकाच्या घरात गोड अन्न करून सर्वांना विभाजन केलं असतं. आणि मुख्य म्हणजे कडुलिंबाचा प्रसाद सर्वांना देऊन या सभेची या ठिकाणी आम्ही सांगत आहोत. आपलं जानेवारीपासून चालू असतं आणि दरवर्षी प्रत्येक गावामध्ये जवळजवळ जेवढी गावं आहेत यात्रा भरवणारी किंवा त्या गावामध्ये हा आजचा पाडवा हा वर्षभर झालेला हिशोब जो गताव करत असतो तो वाचून दाखवत असतो सर्वांच्या समोर. त्यानुसार आपणही आज या ठिकाणी आपण वर्षात दोनदा हिशोब वाचून दाखवतो. एकदा यात्रेच्या अगोदर मिटिंग घेतो त्या मिटिंगला, आणि यात्रेपासून आजपर्यंत झालेला खर्च आजच्या मिटिंगला वाचून दाखवतो. त्यानुसार सर्वांना खर्च वाचून दाखवत आहे, जरा शांततेने ऐका. बँक ऑफ बडोदा शिल्लक आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये तीन पैसे. P D C C bank शिल्लक चौदाशे अठ्ठ्याहत्तर रुपये. रोख हात शिल्लक तीनशे पन्नास रुपये.
तीनशे ते तीन रुपये. तर ही जी शिल्लक आहे ते आपण यात्रेच्या अगोदर सगळ्यांना वाचून दाखवले. त्याच्यानंतर वाढलेले पैसे वेगळे आहेत, नाही म्हणताना परत एक शिल्लक यात्रा एक झाली. पौर्णिमा जमा सत्तावन्न हजार दोनशे सतरा रुपये. हनुमान मंदिर जमा एक लाख एकावन्न हजार आठशे नव्वद रुपये. पालखी वर्गणी जमा एक लाख सात हजार चौदा रुपये. जन्माष्टमी जमा एक लाख छप्पन हजार चारशे एक्केचाळीस रुपये. पालखी माल विक्री जमा एक लाख तीस हजार रुपये. भंगार भंगार व किरकोळ डबे बिबे विकणे आठ हजार रुपये. यात्रा वर्गणी जमा तेवीस लाख पंधरा हजार पाचशे एक्केचाळीस रुपये. आणि पी डी सी सी बँकेचं व्याज मिळाले आपल्याला बावीस रुपये. ही जमेची बाजू अशी अडतीस लाख एकोणीस हजार तीनशे तीनशे रुपये तीन पैसे. हा जमेच्या बाजूचा हिशोब झाला वर्षाचा. खर्चाचा हिशोब आता वाचून दाखवत नाही, त्याची सगळं शिल्लक नाही राहिलं. पगार खर्च खाते एक लाख चाळीस हजार पाचशे रुपये. मंदिर वसन खर्च खाते एक लाख पंचेचाळीस हजार तीनशे आठ रुपये. पालखी सोहळा खर्च खाते एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीस रुपये. पौर्णिमा खर्च ब्याण्णव हजार सातशे रुपये. जन्माष्टमी सप्ताह चार लाख बावन्न हजार सहाशे अठ्ठावीस रुपये. यात्रा खर्च खाते दहा लाख बारा हजार चारशे चाळीस रुपये. स्टेशनरी व झेरॉक्स बा बावीस बावीसशे रुपये फक्त. कोर्ट वकील फी पन्नास हजार रुपये. बँक चार्जेस एक हजार रुपये. देणगी खर्च खाते सात हजार सहाशे रुपये. बांधकाम खर्च खाते चार लाख दहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. लाईट बिल आठशे आठ हजार एकशे तीस रुपये. आज अखेर बँकेतील शिल्लक तेरा लाख अकरा हजार सहाशे शहात्तर रुपये. पी डी सी सी बँकेत शिल्लक पंधराशे रुपये आणि रोख हात शिल्लक पाच हजार दोनशे तेरा रुपये तीन पैसे अशी अडतीस लाख एकोणीस हजार तीनशे रुपये आणि तीन पैशाचा जमा खर्च अहवाल आपला हा वर्षाचा आहे. सगळ्यांच्या समोर वाचून दाखवलाय. कोणाला काय जर शंका असेल तर ते विचारू शकतात, त्याचं निरसन केलं जाईल.
निव्वळ शिल्लक किती?
हा?
निव्वळ शिल्लक किती सध्या?
आज रोजी बँक ऑफ बडोदामध्ये शिल्लक तेरा लाख अकरा हजार सहाशे शहात्तर रुपये. पी डी सी सी बँकेत शिल्लक पंधराशे रुपये आणि हातात शिल्लक एक पाच हजार रुपये ठेवावंच लागते, त्या दृष्टीने पाच हजार दोनशे तेरा रुपये हातातली शिल्लक. अशा रीतीने हा जमा खर्च मी आपणासमोर वाचून दाखवला आहे. सर्वानुमते तो मंजूर का?
कुंकुटका खैराचूर्ण कुंकुमेन विराजितं तथा च देवताय भव. गुलाल टाका रंगरंगादि गुलालांचम अक्षरटका धीरकाचलकामिकाय नमो नमः. फलेन बलिसचराचलं नारळावरती पाणी टाका. फलेन बलिसचराचलं फलादिफलं. हातात पाणी घेऊन नारळावरती पाणी सोडा. फलेन बलिसचराचलं फलादिफलं रंभादिफलं नारिशे बलारवनमस्तु.
आणि ते दुष्काळ नाही या पुढच्या वर्षी. ही
एक मिनिट आपण सगळं काढून घेऊ.
शुभवार्ता आहे.
या वर्षामध्ये किती पाऊस आहे याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न गावकरी करत आहेत. ही पद्धत पारंपरिक आहे. अनेक दिवसापासून ही परंपरा यवत या ठिकाणी केली जाते.
पाणी टाकले का? अरे ही अशी कशी ज्वारी गांब
ही ताट कुठे आहे?
त्याच्यात घ्या, ती काढा.
काय
आहे का?
तांब्या ताट घ्या.
ताट घेते
अरे बापरे, थांबा, हे राहू द्या बाबा,
ते राहू दे, ते ताट घेते.
ती हीच घ्या ना, कापूरून ती काढा बाजूला.
बरं राहू द्या.
ती ठेवा बाजूला, ती ठेव ठेवा.
राजांबर हा गामोळ लिहा, राजांबर करा.
हे पुड्या बांधून ठेवले ते.
हा हा चळचळीत चळचळीत
राज राजांबरच ना?
चैत्र चैत्र लिहा.
चैत्र.
हा
राजांबर पजांबर झाला का?
हम्म
हं.
तो क्षेत्र
एकच दिलाय राजांबर फक्त.
प्रजांबर प्रजांबर लिहा ना.
प्रजांबर खाली लिहिलंय, खाली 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 लिहिलंय प्रजांबर.
शेवट.
हं, हं.
हा
राजांबर काय?
चळचळीत.
चैत्र घ्या, गामोळा वैशाख घ्या. चैत्राच्या पुढे लिहा गामूळ, फक्त गामूळ लिहा.
हं.
आता वैशाख घ्या.
नाही मग घेतच बी नाही ना, ठरवून घ्यायचं.
हम्म वैशाखात चळचळीत चैत्र वैशाख ज्येष्ठ.
नाही ना घेत कोण नाही ना. आज पाडव्याला कोण असं ते फिरस्ती काम करणार तेवढंच, फिरस्ती काम करणार तेवढंच आहे.
हम्म चळचळीत हा
आज सुट्टी, आज कुठं
पलीकडचं दारा याच्यात टाकायचं का? असंच टाकू याच्यात. हा म्हणजे काय होईल?
एक मेंबरचा जेसीबी उकरून घ्यायचं त्याच्याकडनं तो
हम्म आता कोणतं आहे?
आषाढ.
आषाढ. चळ हा आषाढ हा गामूळ द्या.
आता होतं त्याच्या त्या दिवशी काम चालू होतं तेव्हाच घ्यायचं होतं ना तो.
नंतर कोण आहे?
काय करणार
थांबा, श्रावण झालं का तिथलं? हे झालं. हा
हा तेच ना.
बघ ते
आषाढ श्रावण द्या.
जेसीबीला
श्रावण बा
श्रावणात पाणी जेव्हा
जेसीबी.
पाणी पाणीचे सर.
चळचळीत चळचळीतल्या. ठीक आहे. भाद्रपद.
त्यामुळे बाद
भाद्रपद गामोळ. अश्विन. आणि काय अश्विन बाकी काय पर्जन्यमानाच्या नुसार.
पुढे सांगा.
कोणतं आहे?
मागे माग.
हा माघ माघ महिन्यात काय लय हे काय ह्याच्यात पाणी टाकलं काय?
पाऊस माघ महिन्यात.
तुला का यात्रा करायची का नाही पुढच्या वर्षी पावसात?
हा माघ गामोळ. हा वरडा पंचाच जाय ना का?
तेच ना.
नारळ तसा निघला म्हणलो काय?
कोरडा गेला एकच.
सगळ्या महिन्यात पाऊस आहे का?
नाही नाही, नारळ पाण्याचा निघला का?
या महिन्यात पाऊस आहे पुढल्या वर्षी.
फाल्गुन महिन्यात आहे बाबा.
या महिन्यात पाऊस आहे पुढल्या वर्षी.
फाल्गुन महिन्यात चळचळीत गामोळ त्यातली त्यातच
चल चल होय, नारळाचं खोबरं निघला का पाणी निघलं म्हणलो काय?
हा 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 गोपाळ गोपाळच झाला.
काय बापा काकाने आधीच सांगितलं दुष्काळ नाही पुढल्या वर्षी.
बारा महिन्याच्या पावसाचे प्रमाण या ठिकाणी गावकऱ्यांच्या माध्यमातून ही परंपरा अनेक दिवसापासून चालत आलेली आहे आणि या परंपरेच्या माध्यमातून जे कौल दिला जातो या महिन्यामध्ये जसं धान्य दिसतं त्याप्रमाणे गावकरी त्याचा अंदाज घेऊन पावसाचं प्रमाण सांगितलं जातं. या ठिकाणी अनिल काका आणि सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रम करत असतात.
पाया पडायचं.
ते तुम्हीच पडते तसं.
रामकृष्ण हरी वा. पान आहे
पानं घ्या, धनं घ्या, तुम्हाला लागतं ना.
धने गुळणे. विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हस्तकुङ्कुवाः अक्षताः फुल्वाः सरस्वतीर्देवताः पूजनं च करिष्ये. सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते नमस्करोमि. तथा दैवताय नमो नमः. मला थोडंसं कुंभ लावा, ग्रामदेवता पाण्यात दोन फुलवा.
हा.
आमचं दोघं.